सर, मला तुम्ही थोडंसं इंट्रोडक्शन द्या आणि तुम्ही काय करता आणि कसे तुम्ही उल्हास सरांच्या संपर्कात आलात याच्याबद्दल थोडी माहिती.
माझं नाव संभाजी गवारे. मी गिरिओम ग्रुपमध्ये ॲज अ जनरल मॅनेजर म्हणून काम करतो. आमच्या कंपन्यांच्या 10-12 कंपन्यांचा ग्रुप आहे आणि त्या कंपनीमध्येच एका कंपनीमध्ये उल्हास सरांचा मित्र शरद धिवार कंपनीमध्येच आहे आणि त्याच्या संपर्कातल्या माहितीमुळं कळालं की असं असं सर उल्हासनी काम सुरू केलं आहे.
हं.
त्याचा एक दुसरा जो मित्र आमोद म्हणून आहे तो जास्त परिचयाचा होता.
हं.
तो पूर्वी कॅन्टीन आणि हे सगळं चालवायचं विद्यापीठामध्ये आणि माझ्या परिचयातील विद्यापीठामध्ये बरेच जण आहेत.
अच्छा.
तर त्यांनी त्यावेळेस त्याचं काम चालू असताना बऱ्याच वेळा बोलवलेलं आणि नंतर लॉकडाऊनमध्ये त्याचं इनफॅक्ट म्हणजे ते बंद झालं कॅन्टीन आणि हे ते. नंतर हा व्यवसाय सुरू केल्यानंतर सुरुवातीपासूनच कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं त्यांनी बऱ्याच वेळा असं असं सुरू करतो. इव्हन ह्या त्यांचं झिनत वेल प्लसचं ऑफिस बघायचं होतं, त्याच्यासुद्धा माहितीसाठी कुठं जर एक 600-800 स्क्वेअर फुटाचं ऑफिस असेल तर असं असं सुरू करायचं आहे म्हणून सर माहितीत असेल तर सांगा.
हं.
इतक्यापर्यंत ते परिचित आणि एकदम फ्रेंडली होतं. 2-3 ठिकाणी मी पण सजेस्ट केलं होतं, पण नंतर त्यांना योगायोगाने जवळ तिथे मिळालं आणि अगदी त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमापासनं मी त्यांचा सभासद आहे.
अच्छा.
सांगायचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायला थोडा उशीर झाला, कारण माझ्या बाकीच्या व्यापामुळं मी हेड ऑफिस आणि आमच्या साईट्स आहेत ते दोन्ही मी बघतो.
हं. हं.
भोर आणि मुळशीला आमच्या मोठ्या मोठ्या साईट्स आहेत.
हं.
तर त्याच्यामुळं प्रत्यक्ष त्यांच्याकडं ॲक्च्युली कामाला कामकाज पाहायला आणि त्यात इन्व्हॉल्व व्हायला थोडा 5-6 महिन्याचा कालावधी गेला.
हं. हं.
पण मी पण त्याचा एक चांगला ॲक्टिव्ह सभासद झालो आहे आणि त्यातनं सुरुवात केलेली आहे.
कशी सुरुवात झाली सर हे? म्हणजे तुम्ही काय विचार घेऊन सरांकडे गेला होतात?
काही पूर्वीपासूनच काही ना काही इन्व्हेस्टमेंट करावी अशा ह्याच्यामध्ये मी होतो आणि आहे.
हं. हं.
मी काही डीमॅटचे अकाउंट पण काढली, शेअर मार्केटिंगमध्ये पण थोड्याफार प्रमाणात करत होतो. त्याच्या आधी बँकेमध्ये छोट्या छोट्या FD पण मी करायचो.
हं.
त्यातनं ह्यांचा त्या पद्धतीचा पोर्टफोलिओ असल्यामुळे एकदा काय नेमकं करतात त्याबद्दल ते मला बोलवत होते.
हं.
मी पण जाण्याचा विचार करतो, पण एकदा आम्ही गेलो आणि असं थोडं लाँग रन बसलो संध्याकाळच्या वेळेलाच.
हं. हं. बरोबर.
बसल्यानंतर मग त्यांनी माझी सगळी जी काही हिस्ट्री आहे, पूर्वीपासून तुम्ही कुठं होता, काय काय करत आलात, घरात कोण कोण आहे, इन्व्हेस्टमेंटचं काय केलेलं आहे, इन्कम सोर्स काय काय आहेत, त्या पद्धतीने सगळी इतंभूत सगळी माहिती घेतली.
अच्छा. बरोबर. हं.
म्हणजे सॅलरी प्लस आमची गावाकडे थोडी शेती पण आहे, शेतीचं पण काही उत्पादन आहे ते प्लस इतरही काही थोडंसं कामकाजाचं असतं, ते सगळं ओव्हरऑल त्यांनी मला समजून घेतलं आणि खर्चाचं एक गणित त्यांनी हे केलं.
हं. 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 हं.
आणि त्यांच्याकडे जे सॉफ्टवेअर आहे, माझी जी जी काय माहिती त्यांनी प्रश्न उत्तराच्या स्वरूपात घेतली, त्यांनी ते अशी नोटिंग केली आणि मग थांबा सर थोडं म्हणले, तुमचं एक आपण तुम्हाला मास्टर प्लॅन तयार करून देतो भविष्याचा.
हं. हं.
मग त्या पद्धतीने त्यांनी काय केलं, त्या ज्या फिगर्स, माझे इन्कमचे सोर्स, खर्चाचे सोर्स किंवा बँकेचे हप्ते, गाडीचं काय असेल ते सगळं.
हं. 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 हं.
आणि ते म्हणले जे काय असेल ना तुम्ही माझ्याशी सगळं बोला, तुमची माहिती इथनं काय कुठं लीक होणार नाही आहे, हे आपल्या दोघातच राहील.
हं. बरोबर. करेक्ट.
आणि कसं खरं माहिती दिल्यानंतरच त्यातलं रिअल सोल्युशन आपल्याला काहीतरी मिळतं.
हं.
अशा पद्धतीने मी त्यांना सगळी माहिती दिली, त्यांनी त्याच्यावरती टाकली आणि त्याच्यानंतर मग मला ते स्क्रीनवरती पिक्चर दाखवलं. मग त्यांनी म्हणले तुम्हाला तुमच्या अपेक्षा काय काय आहेत फ्युचरमधल्या, मग ते मुलांचं शिक्षण असेल, हे असेल, त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं.
बरोबर. बरोबर.
मग त्यांनी एक छोटासा असा मास्टर प्लॅन तयार केला मुलांच्या अगदी इथल्या ग्रॅज्युएशनपर्यंतचा, परदेशी शिक्षणाचा, मेडिकलचा, त्यांच्या लग्नाचा, अशा पद्धतीने सगळं त्यांनी त्या ह्याच्या स्ट्रक्चरमधलं मला बसून सांगितलं.
बरोबर.
आणि <clears throat> मी सगळं पहिल्यांदा सगळं समजून घेतलं.
हं.
माझं आधीचं पण जे इन्व्हेस्टमेंट होतं आणि त्यांच्याकडे जे सॉफ्टवेअर आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी पण ते पॅन नंबरवरती, म्हणजे तसं आता आपण डायरीमध्ये म्हणा किंवा ह्याच्यामध्ये म्हणा कुठेतरी आपल्याकडं नोटिंग असतं, ते सॉफ्टवेअरच्या ह्याच्यात त्यांनी मला पॅन नंबर देऊन ते रजिस्ट्रेशन केलं ॲसेप्लसचं.
हं. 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 हं.
आणि कसं म्हणतो ना आपण, एका सिंगल क्लिकवरती ॲट अ टाईम आपलं जे काय असेल ती सगळी कुंडली समोर येते.
हां. बरोबर.
तशी ती कुंडली पण त्यांनी रजिस्ट्रेशन करून घेतली आणि समोर आली. म्हणजे माझं काही काही इन्शुरन्सच्या पॉलिस्या पण अविवाच्या वगैरे मी केलेल्या आहे, मोठ्या मोठ्या रकमेच्या आहेत, किंवा मोतीलाल ओसवालमध्ये पण केलेले आहे.
हं. हं. हं.
जे काय होतं ना ते सगळं तिथं आलं आणि त्याच्यामध्ये डेली अपडेट वगैरे ते मी पाहिलं तर मी एकदम खरं म्हणायचं थोडंसं सरप्राईज मला ते जे काही असं असू शकतं, दिसू शकतं हे नव्हतं, पण त्या ॲसेट प्लसमध्ये मला एकदम भरोसा आणि विश्वास असा वाटला.
हं. हं.
ते खरं एक नंबरचं सॉफ्टवेअर आहे.
अरे!
म्हणजे त्याची जी माहिती आहे ना मी माझ्या 2-3 मित्रांना पण दिली.
अरे वाह!
थोडासा वेळ जाईल. माझे एक चांगले फॅमिली मित्र आहे डॉक्टर मुकुंदराव तापकीर, ते प्राचार्य होऊन रिटायर्ड झालेत आणि बँकिंग क्षेत्रामध्ये पण ते होते, म्हणजे पुण्यातले जनता सहकारी बँकेचे उपाध्यक्ष होते ते.
हं. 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 हो. बापरे!
पण त्यांनासुद्धा फायनान्शियल त्याच्यातले बँकिंग ह्याच्यातमध्ये असूनसुद्धा ते सहकार भारतीचे महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष आहेत.
हं.
म्हणजे कोऑपरेटिव्ह ज्या बँका आहेत परिवारातल्या, त्या सगळ्या बँका त्याच्या अंडर वन रूफ असतात, त्याचे ते अध्यक्ष.
हो. बरोबर.
पण त्यांनासुद्धा ह्यातली एवढी माहिती नव्हती. ते त्यांच्या शिक्षकी पेशाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी अनेक याच्यामध्ये छोट्या-मोठ्या खूप इन्व्हेस्टमेंट केल्या.
हं.
माझा त्यांचा म्हणजे त्यांच्या मुलावर विश्वास नसेल तेवढा त्यांचा माझ्यावरती विश्वास आहे.
<chuckles>
आम्ही रात्री जर <clears throat> भेटायचो बऱ्याच वेळा, त्यांची डायरी आणि नोटिंग खूप असतं त्यांचं. आजही डायरी लिहितात ते, दरवर्षाचे त्यांचे डायरी आहेत.
हं. हं. हं.
ते इन्व्हेस्टमेंटच्या दरवर्षाच्या डायरी. मी म्हणलं ह्या सालाची बघा, 2004ची बघा, 9ची बघा, 12ची बघा, त्यापेक्षा एका ह्याच्यात कुठेतरी इन्व्हेस्टमेंटचं तुम्ही सर हे करा. तर त्यांना ते आम्ही बऱ्याच वेळा लिहिलं, हे केलं शेअरचं, पण त्यांना त्यांच्या कुठं कुठं इन्व्हेस्टमेंट केलेल्या होत्या हे लिटरली माहीत नव्हत्या. मला हा अनुभव आल्यानंतर त्यांना म्हणलं, माझे एक मित्र आहेत, त्यांच्याकडे असं असं सॉफ्टवेअर आहे, आपण एकदा जाऊया सर, आणि मला एकदम विश्वास आहे.
हं. हं.
तर मी एकदा त्यांच्याकडे उल्हासकडे घेऊन गेलो, परिचय दिला, चर्चा झाली आणि त्यांचे त्यांच्या मोबाईलमध्ये ते सॉफ्टवेअर दिलं. ह्याच्या आधीची गोष्ट 15-20 दिवसापूर्वी आहे ना, त्यांनी त्यांच्या 3-4 जणांकडे इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या, भन्साळी, भंडारी, काय काय काय, त्यांना किती कुठे किती झाले ते काय कळत नव्हतं.
हं. हं.
त्यांनी त्यांच्याकडं मागितलं होतं आणि आम्ही मेडिकलमध्ये ते PDF त्यांनी पाठवलेलं रात्री 12-1पर्यंत डाउनलोड केल्या, त्याच्या 40-50 प्रिंटआउट काढल्या, पेन आणि पेन्सिल अंडरलाईन कर, ही आता ह्या वेळेला केली होती, त्याचा पोर्टफोलिओ हा इतके टाकले होते, आता इतके वाढलेत, हे मायनसमध्ये आहेत, हे प्लसमध्ये आहेत.
हं.
ते झाल्यानंतर मी म्हणजे कसं असतं ह्या ह्याच्यात थोडंसं प्रत्येकाला हे सांगावं नाही सांगावं, प्रत्येकाचं हे राहतं ना, पटतं नाही पटतंय.
हं. हं.
पण मी त्यांना सांगितलं, त्यांनी विश्वास ठेवला आणि मी त्यांना सरांना तिथं घेऊन गेलो उल्हास सरांकडे.
हं.
तिथं गेल्यानंतर त्यांनी पण त्याचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांनाही तिथे याच्या क्लिकवरती मोबाईलवरती ॲट अ टाईम त्यांचे सगळं कळलं, जे अस्ताव्यस्त कुठं कुठं होतं सगळं A to Z आलं.
हं. बरोबर.
ते तर एवढे सरप्राईज झाले. ते आजही डेली काय करतात माहिती आहे का, सोमवार ते शुक्रवार आहे ना, सकाळी किती होते, एक डायरीने मेंटेन केली आहे, ही फिगर इतकी होती, इतके टक्के वाढले होते, असं डेली मॉनिटर करतायत ते आणि बघता येते. त्यांना पण इतका आनंदाने हे झालं. त्यांच्याकडे सगळं भेटायला मध्ये आधी येत आहेत, थोड्या प्रमाणात त्यांनी पण सुरू केलेलं आहे. मध्ये घर घ्यायचं होतं त्यांना सेनापती बापट रोडला, 2-2.25 कोटी त्यांनी घर घेतलं.
हं.
उल्हास सरांचं चाललं होतं तुम्ही घेऊ नका, ह्याच्यात मी करून देतो, पण त्यांचा मुलगा होम मिनिस्ट्रीमध्ये दिल्लीला, तर त्यांचं ठरलं होतं एकदा, त्यामुळे मग ते आता घर पण घेतलं.
हं. हं, हं.
पण ते त्यांच्याशी जोडले आणि खूप रिलायबल विश्वास त्यांच्यावरती आला. म्हणजे ते मी पण सॉफ्टवेअर बऱ्यापैकी ते दिवसाआड तरी बघतोच, पण ॲट त्याच्यात एकदम डेप्थमध्ये ना छान इन्फॉर्मेशन आहे.
अरे छान. <laughs> बरं वाटलं ऐकून.
हां, एकदमच.
तर तुम्ही त्याचं सांगितलं सरांनी तुमचं छान ते सगळं एका ठिकाणी आणलं आणि सरांच्या मग फायनान्शियल प्लॅनिंगचा आणि अप्रोचचा तुम्हाला कसा फायदा झाला?
ते झाल्यानंतर मग मी माझा थोडाफार असा विचार केला की ठीक आहे, आपण पतसंस्थेमध्ये काही ठेवतो, सेविंगमध्ये असतात किंवा इतर काही पॉलिसीज करतो, हे करतो, त्यापेक्षा कुठेतरी एका ठिकाणी ते असलेलं बेटर असतं. मग मी बाकी ठिकाणचे पण असे संपर्कातले, माहितीतले, मित्रातले असे होते लोकं, त्यांचं थोडंसं कमी केलं आणि ह्यांच्याकडं थोडं फोर्सफुली कॉन्सन्ट्रेट केलं आणि बऱ्यापैकी सबस्टॅन्शियल रक्कम मी त्यांच्याकडं 2-3 टप्प्यामध्ये दिली.
हं. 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 हं.
प्लस दर महिन्याला जी SIP करायची ती पण बऱ्यापैकी 50-60 हजार रुपयापेक्षाही जास्तची दर महिन्याला माझी SIP आत्तासुद्धा. तर बाकी सगळं मी हे केलं, पण यांच्याकडं सिंगल विंडो कंटिन्यू केलेलं आहे.
हं. सर, त्या SIPचा कसा, म्हणजे SIPचा आपण टक्केवारी किंवा रकमेबद्दल नाही बोलता, एक सिस्टमॅटिक अप्रोचचा तुम्हाला काय फायदा झाला सर?
हां. सिस्टमॅटिक अप्रोच, मी थोडं त्यांचं अवलोकन पण केलं, अभ्यास केला. त्याच्यामध्ये त्यांनी आहे ना थोडंसं कुठले कुठले लोकं त्यांच्याकडे अप्रोच झालेले आहेत, ते एज्युकेटेड आहे, नॉन एज्युकेटेड आहेत किंवा काय बॅकग्राऊंडचे आहेत, त्यांनी त्यांच्यावरती किती विश्वास ठेवला आहे आणि त्यांचा प्रोफाईल कसा कसा आहे.
हं.
काही लोकांचं त्यांनी मला दाखवलं, हे केलं, पाहिलं. त्याच्यावरून एकंदरीत मला असा अंदाज आला की थोडा त्यांचा त्यामध्ये अभ्यास आहे.
बरोबर.
कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं, कसं करावं, त्याचं त्यांनी प्लॅनिंग वगैरे नियोजन केलेलं असतं.
हं.
आणि एक स्वभाव असा आहे त्यांचा, म्हणजे तो सहजा अनेकांकडं नसतो. महत्त्वाचं म्हणजे की ते फोर्स कुठल्या गोष्टीचा कुणावरती करत नाही.
हे खूप महत्त्वाचं आहे सर.
महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या अशा गोष्टी कुणी कुणाला एवढ्या शेअर करत नाही.
हं.
पण एकदा आपण शेअर केल्यानंतर तेवढी ती माहिती आपल्याला कॉन्फिडन्स येणं की आपली जी इन्फॉर्मेशन आहे ही सिक्रेट राहणं, हा एक महत्त्वाचा भाग आहे.
हं. हं. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे जे काय करतात, सांगतात ते अगदी पोटतिडकीने मनापासून सांगतात, स्वतःच्या फायद्यासाठी नाही. बरं, तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी ते वेगळे काही फी आकारतात, काय करतात असं काही भाग नाही.
हं.
आणि कधी पण तुम्ही म्हटलं ते ॲक्सेसिबल असतात. आणि त्यांचे जेवढे काय ते आता त्यांनी एक्झाम्पल दिली किंवा प्रॅक्टिकल दाखवलं, कसं असतं याच्यामध्ये प्रॅक्टिकल म्हणजे तोंडाने बोलणं आणि स्क्रीनवरती प्रॅक्टिकल दाखवणं ह्यातला जो विश्वास असतो ना तो महत्त्वाचा असतो.
हं. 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 हं.
त्या पद्धतीने म्हणजे ते वेल ॲक्सेसिबल आहे आपल्याला घरातसारखं ह्यानी असं वाटतं की इथे इन्व्हेस्टमेंट करायला किंवा द्यायला काही हरकत नाही. आणि ते एकदा माहिती द्या, दोनदा द्या, तीनदा द्या, चारदा जा, म्हणजे आपल्याला आता आपल्याला अंडरस्टँडिंग होतं की एक दोनदा घेतल्यानंतर कळतं.
हं. हं. कळतं.
पण काही लोकांच्या बाबतीत मी असं बघितलं की बऱ्याच वेळा नुसती माहिती घेतात, हे करतात, पण त्यांचा त्याच्यामध्ये कुठल्याही माणसाला माहिती देण्यामध्ये कंटाळवाणा नाही आहे किंवा तुम्ही माझ्याकडं कराच त्या अनुषंगाने लोभाने सारखे फोन करणं, बोलवणं, सर तुमचं काय झालं, तुम्ही आलेच नाही, माहिती घेऊन गेले, असं काहीही नाही.
हं. हं. हं, हं, हं.
माझं काम आहे, माझं म्हणजे सल्ला द्यायचं, तुमचं भलं करायचं, तुम्हाला पटलं तर या, नाही पटलं तरी मला काय त्यातनं राग नाही, अशा पद्धतीचं काम आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे तसं त्यांचे 3-4 प्रोग्राम पण आता वेळेच्या अभावी मी पण अटेंड केले, पण चांगला ग्रुप फॅमिली त्यांनी जोडली गेलेली आहे.
हं.
आणि बऱ्या पैकी लोकांचा म्हणजे ज्या ज्या लोकांशी बोलणं चालणं होतं त्या लोकांचा त्यांच्याविषयीचा अनुभव खूप चांगला आहे.
हं. माझा अगदी शेवटचा एक छोटासा प्रश्न आहे, की आता तुम्ही म्हणालात, की तुम्ही आधीपासूनच थोडंफार इन्व्हेस्ट करत होता.
हां, थोडी मला सवय होतीच आहे, पण ती जी सवय होती ती थोडी मी म्हणेल की काय म्हणायचं आहे, थोडी रँडम होती.
सरांनी हां. हां, बरोबर.
तर आत्ता त्याला थोडं सिस्टीम लावायचं काम जे आपण म्हणतो ना, त्या पद्धतीमध्ये सिस्टमॅटिकपणे मी त्या प्रवाहात आलो आहे असं मला त्यातनं वाटतं.
हां. तर तर त्या ज्या सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये आता तुम्हाला मार्केटबद्दल पण अजून छान ज्ञान मिळालं सरांकडनं आणि हे सगळं.
हो.
तर मग जेव्हा मार्केट थोडंसं वर-खाली होतं, थोडंसं अप-डाउन होतं असं, तर मनाला थोडंसं असं धसधसतं.
हो. हो, हो.
तर अशा वेळेला तुम्ही सरांकडे जाता का? आणि मग जातात तर मग सर काय सल्ला देतात तुम्हाला?
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की थोडा तो अवेअरनेस प्रत्येकाला पाहिजे. कसं असतं, नेहमीच पैसे वाढतील अशा याच्यामध्ये बसायला नसतं.
हं.
शेवटी मार्केट आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या चालू घडामोडी घडतात त्याच्यावरती डिपेंड असतात.
हं. हं.
त्यातल्या त्यातमध्ये त्यांनी त्याच्यामध्ये काही रिस्क कव्हर करायला पाहिजे, तसं त्यांनी आपल्या पद्धतीत आपल्या याच्यात केलेलं आहे.
हं. हं.
तसं त्याच्याबद्दल मला तितकंसं काही वाटत नाही. आणि ज्यावेळेस मी ते ऑब्झर्व करतो ना, त्याच्यामध्ये साधारणपणे 3-4 दिवसांनी खाली आलेला असेल ग्राफ, तर नंतर थोड्या याच्यामध्ये परत लगेच तो ती स्टेप कव्हर करून पुढं काही टक्क्यांनी गेलेला असतो.
हं. हं. अच्छा.
उलट त्या याच्यामध्ये कसं आहे की आपले जे काही फंड्स असतात, आता सर मार्केट खाली आलेलं आहे, काही त्याच्यात टाकायचं, त्यांच्यामध्ये पण लिक्विड फंडामध्ये काही ठेवलेले असतात ना सरप्लसमध्ये, त्यावेळेस ते काय करतात, हाय मार्केट असेल त्यावेळेस ते हे नाही करत, टाकत नाहीत.
हो.
पण जेव्हा डाऊन पोझिशनला त्यावेळेस त्यांनी शॉर्ट आउट केलेले असतात, त्याच्यामध्ये उलट टाकून देतात. म्हणजे ती त्यांची पण सिस्टीम आपल्याला माहिती आहे आणि त्याबद्दल थोडंसं आधीपासून माहिती आहे.
अच्छा.
<clears throat> त्यामुळे तसं काय एवढं धडकी भरल्यासारखं, कारण कसं होतं, एवढं पेपरला म्हणा, टीव्हीला बातम्यांमध्ये एवढं येतं की एकदम एवढे कोटींनी हे असं झालं, खाली झालं, ते झालं.
हो, पडलं. करेक्ट. करेक्ट.
पण त्याच्यामध्ये मी एक ऑब्झर्व केलं आहे की त्याचा इम्पॅक्ट आपल्या ज्या याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेल्या ज्या कंपन्या किंवा हे जे पोर्टफोलिओ जो आहे त्याच्यामध्ये ओव्हरऑल त्यातल्या त्यात इतका परिणाम त्याच्यामध्ये झालेला नाही.
हं. हं.
म्हणजे त्याच्यातलं त्यांचा अभ्यास चांगला आहे असं माझंही त्यातलं मत आहे. म्हणजे त्यांनी जे त्यातले काढलेले आहेत, शॉर्टलिस्ट केलेले जे आहेत, ते त्यातले त्यात चांगले आहेत.
हं. हं.
म्हणजे असं एक माझं माझ्या बाबतीतल्या याच्यातलं तरी अनुभव आहे.
चला.
कारण माझं त्याशिवाय ॲक्सिस बँकेचं पण डीमॅटचं अकाउंट आहे, मोतीलाल ओसवालचं सांगितलं, तसं त्याच्यामध्ये पण मी केलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये पण एक आहे, सुरुवातीला थोडं एक झालं होतं, कारण त्यांच्यामध्ये कसं असतं, एखादा माणूस नेमतात आणि त्याच्यावर भरपूर लोड असतो.
हं. हं. हं.
2-3 वेळा मी पॅनिक झालतो, हे झालतो, म्हणजे काय त्यातनं आपल्याला पुढं काय करायचं असेल तर एकदम वाढलेत, आता ते प्रॉफिट बुक करा किंवा हे करा, तशा पद्धतीने ते हे देत नव्हते हेल्प.
हं. हं. हं.
पण नंतर त्या माणसाला मी एकदा भेटलो, सांगितलं, जरा त्यांचंही माझं मिळतं-जुळतं एकदम मैत्रीचं नातं झालं, ते पण चांगलं कॉपरेट, त्यांच्याकडे पण काही फंड्स मी हे केलेले आहेत, त्याची ग्रोथ चांगली आहे, म्हणजे असं आहे.
हं, हं. क्या बात है. चला, thank you so much sir. तुम्ही आलात, वेळ दिलात आम्हाला म्हणून धन्यवाद.
Yes, thank you.
<chuckles> Thank you.
Yes.